उपमा दिली, प्रतिमा घातल्या, काय नाही नुसतं वाळलेलं झाड आहे. आणि त्याच झाडाचं वर्णन दुसऱ्या मुलानं अगदी आवडेल, आपल्याला ऐकावंसं वाटेल अशा पद्धतीने केलं. सूक्ष्म निरीक्षण पाहिजे, बारीक निरीक्षण पाहिजे आणि त्यानंतर आपण विचार करला केला पाहिजे. नुसत्या घटना घडतात, प्रत्येकाच्या जीवनात घटना घडतात, पण घटना घडल्यानंतर जो विचार करतो आणि त्याच्यावरती भाष्य करतो, त्याच्यावर लिहितो किंवा बोलतो, ती कथा होते. कथेची लांबी किती असावी याला बंधन नाही, पण आजकाल लोकांना लहानात लहान कथा आवडायला लागलेली आहे, कारण वेळ नाही. पूर्वी गावामध्ये कार्यक्रम व्हायचे, भरपूर लोकसंख्या लोक असायचे, आता तिथली संख्या कमी कमी व्हायला लागलेली आहे. आणि सगळे आपण त्या टी व्ही नावाच्या इडियट बॉक्सच्या समोर किंवा ते आता एक आलेलं आहे ज्याच्याशिवाय आपल्याला गमत नाही आणि ज्याच्याशिवाय करमत नाही, ते मोबाईल, त्यामध्ये आपण गुंतून राहतो. पण या सगळ्या क्षणिक गोष्टी आहेत, त्यातलं बघतो त्याच वेळा ते विसरून गेलेलो असतो. तुमच्या मनावर जर खरोखर परिणाम व्हायचा असेल, चांगल्या पद्धतीचे संस्कार व्हायचे असतील तर चांगलं वाचन व्हायला पाहिजे. सरळ बस, मांडी घालून बस. या दृष्टिकोनातनं कथा कशी लिहायची, कशी सुचते, कशी फुलते याचा आपण विचार करणार आहोत. आता त्या कथेतला आशय जो असतो त्याच्यावरनं जे कथेचे प्रकार असतात. बालकथा म्हणजे काय? एक शेतकरी होता, त्याच्या शेतामध्ये पीक आलं नाही आणि म्हणून तो काहीतरी वाईट विचार करू लागला. हा तुमच्या भावविश्वातला विषय नाही आहे. तुम्ही आता विचार काय करायचा आहे, आपल्या अवतीभोवती जे आपले सवंगडी आहेत या वयाला अनुसरून ज्या ज्या घटना घडलेल्या असतील त्याचा अन्वयार्थ लावायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, हाच प्रसंग, काय प्रसंग सांगितला मी? दुष्काळ पडला आणि शेतकऱ्याच्या शेतात पीक आलं नाही, त्याने काहीतरी वाईट विचार केला. मी याला थोडंसं जोडलं. आमच्या शेजारी की नाही एक अरुण नावाचा मुलगा राहतो आणि त्याचे वडील शेतकरी आहेत, पण शेती करत असताना सारखं त्यांना दुष्काळाला सामोरं जावं लागतं. दुष्काळ म्हणजे पाऊसच पडत नाही हो, पेरलेली पिकं उगवत नाहीत, धान्य येत नाहीत, मग खायचं काय, मग कपडे कशाने आणायचे, औषधं कशाने आणायची, असा विचार नेहमी त्यांच्यासमोर डोक्यात घोळत असायचा. पण आम्ही मित्रांनी एक गंमत केली. आमचे बाबा नोकरी करतात, आमचे मित्र आहेत त्याचे पण वडील नोकरी करतात, आमच्याकडे कधी दुष्काळ नसतो. मग आम्ही एक दिवस दोघांनी मिळून थोडासा खाऊ घेतला, काही पुस्तकं घेतली, काही वह्या घेतल्या आणि त्या अरुणला नेऊन दिल्या.
हा तुमच्या भावविश्वाचा विषय. तो शेतकरी पीक आलं नाही म्हणून काय करतो हा आपण नाही विचार करायचा. आता आपण किती चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो किंवा आपल्या वयाला अनुरूप कसं आपण लिहू शकतो, बोलू शकतो त्याचा विचार करायचा. याच्यावरून मग बालकथा, प्रौढकथा असा एक प्रकार झाला. त्यानंतर सामाजिक कथा, समाजामध्ये जे घडलेलं असतं त्याची कथा आता जी सांगितली तशी, किंवा कौटुंबिक कथा, आपल्याच घरात आपल्याच घरात जे काय घडलं त्याची एखादी कथा. काल एक आजीबाई यात्रेला गेल्या होत्या. यात्रेवरून येताना तिने एक बाहुली आणली आणि घरामध्ये दोन मुलं होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. आणि मग ती बाहुली आणल्याबरोबर त्या दोघांचं लागलं भांडण. तो दादा म्हणायला लागला बाहुली मला पाहिजे, आणि ती ताई म्हणायला लागली बाहुली मला पाहिजे. प्रश्न निर्माण झाला, आता काय करायचं, बाहुली कोणाला द्यायची? मग आजीनं त्या दादाला बोलावून घेतलं आणि दादाला म्हटली, दादा मी उद्या परत जत्रेला जाईन, त्यावेळेला तुझ्यासाठी एक हेलिकॉप्टर घेऊन येईन. असं म्हटल्याबरोबर दादानं आपल्या हातातली बाहुली ताईकडे देऊन टाकली. आपल्या भावविश्वातला विषय, घडलेल्या घटना असतात, ही कथा आहे. मी जी तुम्हाला सांगितली ही कथा होऊ शकते, फक्त आपण त्यात मोठी आजीबाई कशी गेली, तिनं पैसे किती घेतले, ती कोणत्या वाहनानं गेली, आणि ते जात असताना आपलं निरीक्षण, आपण आपल्या गावापासून शिबिर येताना कसे आलो, काय अडथळे आले आपल्याला, त्याचं वर्णन त्याच्यामध्ये घ्यायचं. आणि शेवटी मग भावविश्व फुलवत फुलवत त्या बाहुलीचा कसा योग्य त्या आजीबाईनं आपल्या नातीकडे दिली आणि त्या दादाचं मन कसं वळवलं की त्याला दुसरी वस्तू दिल्यानंतर प्रलोभन दाखवलं आणि परावृत्त केलं, हे सांगत जायचं. आता थोडक्यात बोलतोय मी. कथेचा शेवट जो असतो सरांनी सांगितलेलं आहे, फक्त मी थोडक्यात तुम्हाला ते परत सांगतो की शोकांतिका आणि सुखांतिका असे दोन प्रकार असतात. त्याला इंग्रजीमध्ये तुम्ही कॉमेडी आणि ट्रॅजेडी म्हणता. ज्या कथेचा शेवट वाचल्याबरोबर मनाला समाधान होतं, बरं वाटतं, ती सुखांतिका. आणि एखादी कथा किंवा घटना ऐकल्यानंतर अरे रे असं व्हायला नको होतं असं वाटतं, ती शोकांतिका किंवा दुःखांतिका. काय सांगायचं, शिबिराला येत होतो आणि त्या फाट्यावरनं पुढं आलं की एक मळा आहे बघा, जरासं खाली उतरलो मी आणि इकडं तिकडं बघतोय तोपर्यंत एक असं भलं मोठं कमरे एवढं कुत्रं उंच काळं कुळकुळीत आणि जीभ बाहेर काढून माझ्याकडे बघत होतं. माझी तर पाचावरच धारण बसली. आता इकडं कमरे एवढं कुत्रं काळं कुळकुळीत जीभ बाहेर काढलंय आणि माझ्याकडेच बघतंय.
कथेचा पुरवठा झाला. आता याची कॉमेडी करायची का ट्रॅजेडी करायची हे आपण ठरवून ठेवतो. मी त्या पोरग्याकडे बघत होतो आणि ते माझ्याकडे बघत होतं, मी त्याच्याकडे बघत होतो आणि ते माझ्याकडे बघत होतं, मी त्याच्याकडे बघत होतो आणि ते माझ्याकडे बघत होतं. इतक्यात धावत आला, त्याने माझ्या पायाचा लचका धरला. मी जोरात ओरडलो, आई ग! शेजारचे लोक धावत आले, त्यांनी बघितलं, खूप मोठा चाला घेतला होता त्याने. मग कोणी त्याला फडकं बांधलं, कोणी हळद लावली आणि मला उचलून गाडीवरनं दवाखान्यात दाखल केलं. काय झालं? कॉमेडी म्हणजे काय असतं? तुला बरं वाटलं मला कुत्रं चावलं म्हणून. कॉमेडी म्हणजे विनोद नुसता घेऊ नका. कॉमेडी ज्याचा शेवट चांगला होतो त्याला सुख दुःखांतिका किंवा शोकांतिका म्हणतात. आता याचंच आपण रूपांतर सुखांतिकामध्ये करू शकतो. कुठंपर्यंत यायचं? कुत्रा दिसला तिथंपर्यंत यायचं. कुत्रा दिसला तो माझ्याकडे धावत येतो, इतक्यात एक पाठीमागच्या छपरातून बाहेर आला. ए गण्या थांब, तुला माणसं ओळखतात का नाही? हा आपले पाहुणे आहेत ना. असं म्हणल्याबरोबर ते शेपूट हलवत माझ्याजवळ आलं. मग मी खिशात हात घातला, खिशात बिस्किटचा पुडा होता, दोन बिस्किट काढून त्याला दिली आणि ते मग गेलं संपलं. असा एक आपण सांगत असताना कथा किंवा लिहित असताना असा एक टप्पा येतो की तिथं आता काय होणार, आता काय होणार, आता काय होणार, त्याला क्लायमॅक्स म्हणतात. प्रत्येक गोष्टीमध्ये हे असतंच. आणि तुम्ही आता आजकाल जे टीव्हीवर सिरियल बघता तर त्यात दररोज शंभर क्लायमॅक्स असतात आणि शेवटी तर असं दाखवतात की उद्या बसायलाच पाहिजे बघायला, उद्या बघितलंच पाहिजे काय होतं ते, असं काहीतरी दाखवत असतात. या सगळ्या कथा असतील, सिनेमे असतील, नाटकं असतील, या प्रत्येकाच्या मुळात एखादी कुणीतरी लिहिलेली गोष्ट असते आणि त्या गोष्टीवरून मग ही एकांकिका, नाटक, सिनेमा, सिरियल्स हे घडत असतात. यासाठी कथा महत्वाची आहे. मूळ कथा पाहिजे, मूळ घर पाहिजे, चार भिंतीवर छप्पर पाहिजे, मग त्याला चांगलं सजवता येतं, त्याला चांगला रंगरंगोटी करता येते, त्याला शोभेची झाडं ठेवून त्यात आणखी देखणेपणा वाढवता येतो किंवा त्यातलं वातावरण अतिशय चांगलं करता येतं. पण भिंतीच नसतील आणि छप्पर नसेल तर मग ते घर सजवायचं कसं? मग ते भिंती बांधण्यापासून छप्पर उभं करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. यासाठी एखादी घटना किंवा आपल्या मनातली एखादी कल्पना, मी त्या ताईकडे का बोट दाखवतोय तर त्या ताईनं कल्पना सांगितली म्हणून, अशी घडलेली घटना आणि कल्पना याला काही संस्कार आपण करायचे आणि मग ती कथा बनते.
बघा, तुम्ही दोन दिवसापूर्वी घरी होता, निकाल मिळाला, घरी आला, त्या दिवशीचं उदाहरण आपण घेऊ. तुम्ही शाळेकडनं आला किंवा खेळून आला आणि म्हटला, आई मला भूक लागली आहे, जेवायला दे. आई सकाळी शेतावर गेली होती किंवा बाजारात गेली होती. आईनं शेतातनं किंवा बाजारातनं भाजी आणली आणि आई म्हणली, जा टेबलावर भाजी ठेवली, खा जा. आपण गप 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 जाऊन ती भाजी खाणार शेळीसारखी खाणार का? मग काय करणार? आई काय करते? आईनं बाजारातनं किंवा शेतातनं भाजी आणल्यानंतर आई काय करते?
भाजी करते.
भाजी करते म्हणजे काय काय करते? बनवते म्हणजे काय करते आणि बनवते एकच ना. निवडायच्या अगोदर धुवून घेते ना, तिला माती लागली असेल किंवा बाजारात धूळ बसलेली असेल, मग ती धुवून घेते. धुतल्यानंतर ती त्यातला चांगला चांगला भाग काढते, निवडते म्हणतो आपण त्याला. मग त्याचे छोटे छोटे तुकडे करते चांगले शिजावेत म्हणून. येस. मग फोडणी घालते त्याला तेलाची, तुपाची, मग त्यात मीठ मसाला घालते आणि मग सुंदर अशी वाफ आली की आपण म्हणतो काय, आई आज काय भाजी केली रे. मग तुमच्या आवडीची असेल तर एक कोर ज्यादा तुम्ही खाता, नसेल तर तुमचा प्रश्न नाही. मग आई मला जाम दे, आई मला सॉस दे, आई मला लोणचं दे, आई मला तूप साखर दे, असं काहीतरी आपण मागायला लागतो. त्या घटनेवर अशा प्रकारे आई जशी भाजीवर संस्कार करते, भाजी धुते, भाजी निवडते, त्याचे तुकडे करते, त्याला फोडणी घालते, योग्य प्रमाणात पाणी, पाणी पण कमी जास्त होऊन भाजीला चालत नाही, नाहीतर ती बिघडते. सगळं चांगलं आहे, मसाला आहे, तेलमीठ आहे, किंवा त्याच्यामध्ये अं, योग्य प्रकारे फुटलेली पण आहे, सुंदर भाजी दिसायला पण होती, पण आईनं पाण्याचं प्रमाण बिघडवलं, भाजी बिघडते. तसं आपल्या त्या घटनेवर आपण जी कथा लिहिणार आहोत त्याच्यावर जे आपले संस्कार आहेत ते असे क्रमानं व्हायला पाहिजे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं दिसायला तर बघितल्याबरोबर आपण कधी भाजी खाऊ असं. ए बाबा काय चाललंय रे तुझं, तुझी काय कथा आहे का सांगायची? आपण कशासाठी आलोय? सरळ हाताची घडी कर. मला आणखी एक कथेचा विषय मिळेल मग तुझ्याबरोबर घेतल्यावर, मग पुढच्या वेळा मग तुझीच कथा सांगतो मी, चालेल? आपण त्या आईनं जशी भाजी बनवल्यानंतर ती वास घेतल्यानंतर किंवा बघितल्यावर आपल्याला खावीशी वाटते, तसं आपलं लेखन झालं पाहिजे. कथा लिहिण्याच्या पद्धतीवरनं सुद्धा कथेचे प्रकार आहेत. तुमच्या परीक्षेमध्ये आता प्रश्न आलेला आहे कृतीपत्रिकेवरती, अर्धी कथा पूर्ण करा. पहिला भाग दिलेला असतो, पुढचा भाग लिहायचा असतो, किंवा पुढचा शेवट दिलेला असतो, पहिला भाग लिहायचा असतो. आणि याच्या पुढे शब्दावरून कथा लिहा, हाही प्रकार आलेला आहे. मी दोन उदाहरणं तुम्हाला सांगणार. एक, घटनेवरनं कशी कथा तयार झाली, कशी सुचली आणि कशी पूर्ण केली, आणि शब्दावरनं कशी कथा तयार केली, एका कार्यशाळेमध्ये घडलेलीच कथा मी सांगणार आहे.